आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद सातारा, एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम अंतर्गत पन्नास टक्के अनुदानावर तलंगा कोंबडी पंचवीस माध्या तीन नर गटवाटप योजनेअंतर्गत महिलांना गटवाटप पंचायत समिती खटाव वडूज येथे करण्यात आले. एकूण एकशे बारा महिला लाभार्थ्यांना गटवाटप करण्यात आले. जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सातारा डॉक्टर दिनकर बोर्डे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद सातारा डॉक्टर विनोद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती वडूज डॉक्टर डी पी लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पशुधन पर्यवेक्षक doctor Prakash Borate, doctor Swati Rajmane, doctor Rahul Gambre, doctor Dhanashree Ghadge, panchayat समिती खटाव तसेच परिचर किरण भिसे, दत्ता राऊत, रमाकांत माळी, विलास खाडे यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंचायत समिती उमेद अभियानाचे तालुका अभियान व्यवस्थापक ऋषिकेश जाधव, तालुका व्यवस्थापक योगिता इंगळे, प्रभाग समन्वयक अमोल गोरे, तृप्ती दळवी, विनोद पाटील, ज्योती गायकवाड, अण्णा जाधव यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हा कोंबडी वाटप कार्यक्रम पार पडला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.